त्यानंतर अकराव्या क्रमांकाला आपण दहावा पाहिला, कोणता? दहाव्या नरकाचं वर्णन केलं सदंश. आणि अकराव्या क्रमांकाला त्या नरकाचं नाव आहे तप्तसुर्मी. कोणता नरक?
तप्त
तप्तसुर्मी. तप्त म्हणजे तापलेला. आणि अशा प्रकारे जो मनुष्य या लोकी मृत्यूलोकामध्ये मानव जन्माला आल्यानंतर देवानं सगळ्या अवस्था दिल्या, अहंकार दिला, भय दिलं, विहार दिला, आहार विहार, भय आणि मैथून. किती दिल्या? आहार दिला, त्यानंतर भय प्रत्येकाला आहे, जीवाला आहे, पशुला आहे. अन्न खाणं आणि मलमूत्र त्याग करणं हे सुद्धा प्रत्येक जीवाला आहे की नाही? मग म्हशीच्या देहात असू द्या नाही गाईच्या देहात असू द्या, सगळ्यांना आहे. सगळ्या जीवांना, प्राण्यांना, पशूंना लेकरं बाळ आहेत. आपल्यासारखं त्यांनाही सगळं ज्ञानार्जन करावं लागतंय, पक्ष्यांना पशूंना सुद्धा त्यांच्या त्यांच्या देहामध्ये. परंतु तसंच मैथून ही क्रिया सुद्धा सगळ्यांना सारखी दिलेली भोगाची. जो कोणी पुरुष संभोगाला अयोग्य असणाऱ्या स्त्रीशी काय केला, त्याने संभोग केला, किंवा स्त्रीने अयोग्य अशा पुरुषाशी संभोग केला तर त्याला तप्तसुर्मी नावाच्या नरकामध्ये जाऊन पडावं लागतं. तिथं काय करतात म्हणले, जर अयोग्य पुरुषाशी व्यभिचार केला, काय केला? व्यभिचार केला. म्हणून तर आमचे तुकोबाराय म्हणतात, समोरच्या प्रत्येक स्त्रीला आपण काय मानलं पाहिजे?
माता.
माता मानलं पाहिजे, बहीण मानलं पाहिजे. महाराज म्हटले ना, जाई व तू माते नकरी सायासन, आम्ही विष्णुदास तैसे न हो. आमची नजर वाईट नाही, आम्ही कसे आहोत? पराविया नारी रखुमाई समान. आमच्याकरता दुसऱ्याची स्त्री म्हणजे कोण आहे? रखुमाई आहे, आई आहे, बहीण आहे. का? कारण कुठल्याही व्यक्तीशी व्यभिचार कधी करायचा नाही. वारकरी संप्रदायाची शिकवण आहे. आणि म्हणून प्रत्येक या जगातले दुसरी स्त्री आपली माता आणि कोण आहे? बहीण आहे, बहीण. याच दृष्टीनं आपण सगळ्यांकडे बघितलं पाहिजे. आणि जर अशा प्रकारे न मानता कोणाबद्दलही वाईट विचार केला, वाईट नजर ठेवली, वाईट बोलू लागलो, वाईट वागायला लागलो, तर त्याला या देहामध्ये जाऊन पडावं लागतं म्हणे. आणि मग अशा प्रकारे यमदूत त्याला काय करतात, त्या नरकात घेऊन जाऊन पहिल्यांदा चापकाने मारतात. कशाने मारतात? चापकाने मारतात. आणि तिथं एक असा लोखंडाचा देह तयार केलेला आहे म्हणे. कशाचा?
लोखंड.
लोखंडाचा माणूस. आणि ते कसला आहे? अग्नीनं तापून ठेवलेला आहे. कसा केलेला आहे?
आग्नेय.
अग्नीनं तापून ठेवलेला आहे. जर स्त्रीने पाप केलं तर लोखंडाच्या तापलेल्या देहाला त्या ठिकाणी काय करायला लावतात? त्या देहाला आलिंगन म्हणजे मिठी मारायला लावतात. आणि जर पुरुषाने पाप केलं तर तापलेल्या स्त्रीच्या देहाला त्या ठिकाणी ते काय करतात?
तापलेल्या देहाला आलिंगन मारायला लावतात, तर नाही मारलं तर मागून चापकाचा मार देतात.
चार.
म्हणून कधीही आपली नजर काय ठेवायची नाही, वाईट ठेवायचे नाही, विचार शुद्ध ठेवायचे.
वाईट.
आपल्या इंद्रियावरती, आपल्या मनावरती आपला काय ठेवायचा, ताबा ठेवायचा, संयम ठेवायचा.
ताबा.
आणि अशा पद्धतीने कधीही व्याभिचार अर्थात चुकीचं कृत्य कधी करायचं नाही, नाहीतर अशा प्रकारे या तप्तसुर्मी नावाच्या नरकामध्ये जाऊन पडावं लागतं.